नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काय आहे की श्री सुरेश धस काही लपवत आहेत का? खरं तर मी आज दोन म्हणता तीन मुद्दे टॅप केले. दुसरं पडद्याआड काय घडतंय आणि तिसरं म्हणजे राजकारणामध्ये संवाद असावा की असू नये, तर माझ्या मते असायला पाहिजे, कारण ती महाराष्ट्राची परंपरा आहे. त्यामुळे त्या तिसऱ्या मुद्द्याचं आधी आपण आकलन करू. महाराष्ट्रामध्ये कायम हा राजकीय सौहार्द राहिला आहे की राजकीय शत्रुत्व कितीही असलं तरी जेव्हा जेव्हा आपला राजकीय विरोधक सुद्धा अडचणीत आहे तेव्हा तेव्हा राजकीय नेते मंडळींनी एक चांगलं उदाहरण महाराष्ट्रासमोर घालून दिलं. फार कशाला, आत्ताच श्री अजित पवार आणि शरद पवार हे ज्या पद्धतीनं एकमेकांच्या कार्यक्रमांना उपस्थिती दाखवत आहेत, भलेही त्या डायसवरती त्यांच्यातला फार सौहार्द दिसत नसला तरी सुद्धा ते दिसतंय की ते कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्याबद्दल राजकीय दृष्ट्या कितीही शरद पवारांची भूमिका वेगळी असली तरी ते त्यांना वेगवेगळ्या पुरस्कारासाठी निमंत्रित करतायत आणि आता तिथे प्रत्यक्षात जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होईल तर त्याच्या उद्घाटनाचं निमंत्रण सुद्धा शरद पवारांनीच पंतप्रधानांना दिलेलं आहे. त्यामुळं साहजिक आहे की असा राजकीय सौहार्द असला पाहिजे. परंतु सुरेश धस यांच्याबद्दल मात्र तो राजकीय सौहार्द हा असावा की असू नये तर तो असायला पाहिजे. परंतु सभागृहामध्येच त्यांनी ज्या पद्धतीनं श्री धनंजय मुंडे यांच्याबद्दलचे भाव व्यक्त केले, धनंजय मुंडे हेच खरे तर ह्या सगळ्या प्रकरणाचे सूत्रधार आहेत असं ते सुचवत राहिले. धनंजय मुंडे यांनी कृषी खात्यामध्ये काय पद्धतीनं घोळ घालून ठेवला हे सभागृहामध्ये मांडत राहिले आणि धनंजय मुंडे यांच्या पाठिंब्याशिवाय आका आका सुपर आका वगैरे ते बोलत राहिले. त्याच्यानंतर हे प्रकरण तुटल्याच्या म्हणजे तुटल्यापेक्षा म्हणजे तुटू नये तेवढं ताणलं गेलं नसून तर ते तुटलेलं आहे अशा पद्धतीचं चित्र महाराष्ट्रासमोर उभं राहिलं होतं. बरं, श्री चंद्रशेखर बावनकुळे ज्यांनी आज एक मोठी गुगली टाकली आणि ती गुगली केव्हा टाकली तर ते पडद्याआड काय घडतंय हा संदर्भ तुम्हाला यासाठी महत्वाचा आहे. ती गुगली केव्हा टाकली तर जेव्हा सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली हे महाराष्ट्राला माहिती नव्हतं, चर्चा होती त्याची तीन चार दिवसापासून, पण अधिकृतपणे कोणी बोललेलं नव्हतं. तर तब्बल एक नाही दोन नाही चार तास ती भेट झाल्याचं माध्यमांना चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. बरं, चंद्रशेखर बावनकुळे यांनी माझ्याशी पण बोलताना, मी जेव्हा पुण्यामध्ये त्यांची इथे राजभवनामध्ये त्यांचा मुलाखत केली होती तेव्हा ते म्हणाले होते की ह्या दोघांना समोरासमोर बसून मी चर्चा घडवून आणेल, तो सौहार्द असला पाहिजे. तेव्हापासून आतापर्यंत महिना दीड महिन्याचा कालावधी उलटून गेला आणि त्याच्यानंतर सुद्धा सुरेश धस आणि मंडळी ही धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करतच होती, परंतु तरी सुद्धा तो काही सौहार्द होताना दिसत नाही. जाहीरपणे अजित पवारांनी सुद्धा काही गोष्टी बोलून झाल्या होत्या आणि धनंजय मुंडे यांनी आत्ता मधल्या काळामध्ये जी पत्रकार परिषद घेतली आणि शिर्डीमध्ये जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी सुरेश धसावरती आमच्याच सहकारी पक्षाचे लोक मला बदनाम करतात वगैरे असा भाव व्यक्त केला. तर हे पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्यानंतर आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी धस आणि धनंजय मुंडे यांचा समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला हे दिसतंय. हा योगायोग नाहीये. जरी आज सुरेश धस म्हणत असले की ते बसले होते आणि अचानक धनंजय मुंडे आले आणि त्यांची अर्धा तास चर्चा झाली, असं होत नाही राजकारणामध्ये. ती व्यवस्थित घडवून आणलेली भेट आहे. त्या भेटीच्या वेळेला ते अचानक आले तर ते तिथून निघून का नाहीत आले? बरं, तेवढं सगळं झाल्यानंतर धनंजय मुंडे आजारी आहेत म्हणून ते त्यांची भेट घ्यायला गेले आणि ते म्हणतात की मी जाहीरपणे भेटलो, तर त्याच्यात पण वावगं नाहीये. पण ती भेट झाल्यानंतर त्यांनी <clears throat> माध्यमाला का नाही सांगितलं की मी आता जाऊन भेटलो, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस वगैरे केली, कारण त्यातनं राजकीय सौहार्द दिसला असतं. आणि त्याच्याहून सगळ्यात मोठी कडी काय, तर हे सगळं घडल्यानंतर सुद्धा आता ते जरी म्हणत असले की मी माझी भूमिका लवकर स्पष्ट करेन आणि माझा संघर्ष थांबलेला नाही, पण एक महत्वाचा मुद्दा काय, तर ते म्हणाले की मी श्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा कधीच मागितला नव्हता. जर त्यांचा राजीनामा मागितला नव्हता तर बघ बीड जिल्ह्यामध्ये हे जे क्लीनअप मिशन आहे ते क्लीनअप मिशन कोण करणार आहे? धनंजय मुंडे हे पालकमंत्री नको आहेत हे कुणी सांगितलं? धनंजय मुंडे यांच्या सल्ल्यानी त्यांच्या शिफारस पत्रावरतीच बंदुकीची परवानगी मिळाली हे कुणी सांगितलं? धनंजय मुंडे यांचा कारभार भ्रष्ट आहे हे कुणी सांगितलं? धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये सत्तर पंच्याहत्तर कामाची यादी पेनड्राईव्हमध्ये घालून घेऊन कोण गेलं? धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये डीपीडीसीच्या बैठकामध्ये सूर कोणी लावले? हे सगळे सूर लावायचं कारण काय? जर राजकीय सौहार्द तुम्हाला टिकवायचा होता तो टिकलाच पाहिजे, याबद्दल काही दुमत नाही, कारण त्याच्याशिवाय हे काही एकमेकाच्या बांधायचे वाटेकरी नाही आहेत. हे जरी आणि एकाच जिल्ह्यातले आमदार आहेत, पण तो जो मी तुम्ही जो भाव माध्यमाच्या माध्यमातून समाजासमोर ठेवला आणि जो एक असा जो टिपेचा सूर टीकेचा सूर टिपेला नेला, ते कशासाठी केलं होतं सगळं? त्यातनं जे वातावरण निर्मिती केली तर त्याच्यात उत्तर दडले ते पहिल्या मुद्द्यामध्ये जे मी तुम्हाला सांगतो. गेल्या दोन दिवसातल्या महत्वाच्या घडामोडी बघा, त्याची सुरुवात कशी झाली आहे. तर धनंजय मुंडे यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेतली. ती घेतल्यानंतर मी लगोलग व्हिडिओ केला की जर असं असेल तर धनंजय मुंडे हे अंजली दमानिया यांना कोर्टात का नाहीत खेचत? त्याच्यानंतर संध्याकाळी तसं पण घडलं की त्यांनी कोर्टात मी खेचू वगैरे असं म्हटलं. त्याबरोबर धनंजय मुंडे यांनी काल अजित पवार यांची सविस्तर भेट घेतली. तीन चार तासाची ती भेट झाली आणि त्या भेटीमध्ये निसंदिग्ध शब्दामध्ये अजित पवार यांनी सांगितलं असं म्हणतात की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये कुठलेही पुरावे येत नाहीत तोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या पाठीशी सगळा पक्ष आहे. त्याच्या आधीची नेपथ्य रचना काय आहे तर सत्ताधारी घटक पक्षातल्या कुठल्याच व्यक्तींनी धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करू नयेत, कारण आता अर्थसंकल्पीय अधिवेशन जवळ आलेलं आहे आणि ते आरोप करण्यात सगळ्यात पुढं कोण आहे तर सुरेश धस आहेत. एकदा का सुरेश धस यांच्याबद्दलचा जो काही भाव आहे त्यांचा तो कमी केला की मग धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये आरोप करणारे जे आहेत ते समाजसेवक वगैरे मंडळी आहे, माध्यम आहेत आमच्यासारखी, तर त्यांच्या मताला आत्ता कुठल्याही निवडणुका होणार नसल्यामुळे तसं फारसं काही मूल्य राहिलेलं नाहीये त्यांच्या लेखी. आणि म्हणून एकदा सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना जे अम्युनिशन माध्यमांना दिलं होतं ते एकदा संपवलं की मग विषय राहत नाही आणि त्याची सुरुवात ही चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आणि अशा पद्धतीनं दोघांमध्ये समेट घडवून आणला आणि तो समेट घडला आहे असं दिसतंय. म्हणूनच त्याच्यानंतर मग अजित पवारांनी त्या बैठकीमध्ये अजित पवारांनी भूमिका घेतली की धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये कोणताही पुरावा मिळेपर्यंत कसल्याही स्वरूपाची कारवाई होणार नाही. प्रश्न मिटलाय. आणि म्हणूनच आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर कोणाची क्रेडिबिलिटी स्टेक्सला लागली असेल तर ती सुरेश धस यांची आहे. तर ते काय लपवत आहेत तर हे लपवत आहेत असं दिसतंय. एक तर त्यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर निसंदिग्ध शब्दामध्ये त्याच दिवशी माध्यमांना सांगितलं असतं की माझी त्यांची भेट झाली, मी त्यांच्या तब्येतीची विचारणा करण्यासाठी गेलो होतो, तर ह्याची चर्चा झाली नसती. उलट धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर आपण जो राजकीय सौहार्द आहे कसा टिकवला हे दिसलं असतं. आज अचानकपणे खुलासा झाल्यानंतर माझी त्यांची भेट गेली झाली आणि मी त्यांना जाहीरपणे जाऊन भेटलो होतो वगैरे असं दिसतं आहे. त्याप्रमाणेच आता असं आहे की आज सकाळी सुरेश धस हे आपल्याकडच्या काही गोष्टी घेऊन अजित पवार यांना मुंबईत जाऊन भेटणार आहेत अशा पद्धतीची बातमी आली होती. परंतु त्या बातमीमध्ये काही वेळामध्ये चर्चा अशी सुरू झाली की अजित पवार आणि सुरेश धस यांची भेट नाकारलेली आहे. अजित पवार हे खूप पॉवरफुल नेते आहेत, त्यांच्याकडे फायनान्स आहे आणि अजित पवारांना दुखावून, जे की आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पण आहेत, तर त्यांना दुखावून बीड जिल्ह्याच्या मर्यादेत आणि महाराष्ट्राच्या पटलावरती राजकारण करणं शक्य नाहीये. तर ह्या गोष्टीमुळे बहुधा आता समेटाची भूमिका सुरेश धसांनी घेतली असावी. आणि हे त्यांनी माझ्या मुलाखतीमध्ये पण सांगितलं आहे की एका विशिष्ट टप्प्यानंतर प्रत्येकाला विरोध करणं हे त्यांना राजकीयदृष्ट्या परवडणार नाही. त्यांनी गोपीनाथ मुंडेंना पण विरोध केला, त्यांनी पंकजा मुंडेंना पण विरोध केला, त्यांनी अजित पवारांना पण विरोध केला, त्यांनी शरद पवारांना पण विरोध केला. आणि एक वेळ अशी आली होती की त्यांच्या मनात असंही आलं होतं की आपण देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा विरोध करावा, कारण काही गोष्टीवरून त्यांचं पटलं नव्हतं. परंतु नंतर त्यांनी स्वतःची समजूत घातली आणि ते असं स्वतःच स्वतःशी म्हणाले की आपण किती काळ एक या प्रत्येक नेत्यांच्या विरोधामध्ये जाणार आहोत. सो एका विशिष्ट टप्प्यापर्यंत सुरेश धसांनी हा जो मुद्दा आहे तो लावून धरला. जो अपेक्षित प्रतिसाद आहे तो स्वतःच्या पक्षाकडनंही आणि श्री अजित पवार यांच्याकडनंही मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर आता बहुधा किती ताणायचं, तुटेपर्यंत कसं ताणायचं या भूमिकेवरती सुरेश धस आलेले असावेत आणि म्हणून त्यांनी आता ह्या प्रकरणामध्ये जितकं स्वतःला मागं ठेवता येईल तेवढं ठेवण्याचं ठरवलं दिसतंय. अन्यथा गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये सुरेश धसांनी जी फ्रिक्वेन्सी आधी ठेवली होती ह्या प्रकरणामध्ये प्रेस कॉन्फरन्सेस घेण्याची, ती ठेवलेली नाहीये. आज जरी दिवंगत संतोष देशमुखाचे बंधू हे सुरेश धसांना भेटले असले तरी एका मर्यादेच्या पुढे सुरेश धसांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावरती टीका केलेली नाही. माझ्या मते जे काही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये होतं ते घडलेलं आहे. आता त्यातल्या बऱ्याच आरोपींना अटक पण झालेली आहे आणि या क्षणापर्यंत तरी पोलिसांच्या लेखी धनंजय मुंडे यांच्याकडे पुरावे नाही आहेत. तुम्ही वस्तुस्थिती दर्शक, परिस्थितीजन्य वगैरे अशा गोष्टींचा उहापोह करू शकता आणि जी कायद्याच्या चौकटीतली पण गोष्ट आहे, परंतु या क्षणाला मात्र असं काही धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये पोलिसाकडनं आलेलं नाहीये. जो देवेंद्र फडणवीस यांचा स्टँड आहे की जर त्यांच्या विरोधामध्ये पुरावे आले तर आम्ही त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करू. या सगळ्यांची गोळी गोळाबेरीज म्हणजे आता कुठेतरी आस्ते कदम आपण जायला हवं असं बहुधा सुरेश धस यांना दिसलेलं आहे आणि म्हणून काही प्रमाणामध्ये हा त्यांच्या भूमिकेतला युटर्न. आता काही जणांचं असं विश्लेषण आहे की सुरेश धस यांनी या भूमिकेमध्ये म्हणजे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जो पुढाकार घेतला त्याचं मुख्य कारण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये श्री मनोज जरांगे पाटील यांना ह्या प्रकरणाचं नेतृत्व त्यांच्याकडे जाऊ नये, त्यांची भूमिका पुन्हा एकदा मराठा समाजामध्ये ह्या प्रकरणाच्या अनुषंगाने एस्टॅब्लिश होऊ नये वगैरे असा सगळा भाग असेल आणि म्हणून श्री देवेंद्र फडणवीस यांना ह्या सगळ्या प्रकरणात त्रास होऊ नये म्हणून सुरेश धस यांनी आक्रमकपणे भूमिका बजावल्या. माझ्यामते तो एक भाग त्यात असू शकतो, याचं विश्लेषण मागं पण मी केले. पण त्याहून जास्त बीड जिल्ह्यातलं जे स्थानिक राजकारण आहे त्याचे बरेचसे पदर सुरेश धस यांच्या मधल्या भूमिकेशी जोडले गेलेले होते. पण मी पुन्हा तेच म्हणतोय नेहमी की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट ही स्थिर नाहीये, सतत बदलती असते. आणि राजकारणात तर एक गोष्ट आहे ना की राजकारणामध्ये सदा सर्व काळ कोणीच कोणाचा मित्र किंवा कोणीच कोणाचा शत्रू नसतो, ते आपण समजून घ्यायला. आणि म्हणून आता मी समजावून सांगतो की आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.